आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. घरात गेल्यावर संवाद झाला. चुकीच्या गोष्टी केल्याने दोन मुस्काटात खाल्ल्या. झालेल्या घटनाबद्दल चुकीची माफी मागितली. परत असे राजकारण करणार नाही अशी ग्वाही दिली. विषय संपला. तेवढ्यात युवा नेत्याची एंट्री झाली. गुन्हा दाखल करावाच लागेल असे सांगितले. इतरांच्या नावाने अनोळखी गुन्हा दाखल करण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु नेत्याला आपल्याला या प्रकरणात सहानुभूती मिळेल अशी आशा वाटल्याने प्रमुख विरोधकावर गुन्हा दाखल करावा लागेल असे सांगितले. नेत्याची चापलुसी पहिल्या पहिल्यापासून केली असल्याने नाईलाज झाला. नेत्याला प्रसिद्धीची हवा मिळाली, स्टंट झाला. गरज नसताना बिनकामाचं कुटुंबाला कायमचं शत्रुत्व घेतले.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काल संध्याकाळी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या पी ए जो आहे खंडू होवाळे म्हणून, त्या पी एला या दोघा तिघांनी थांबवून काल रात्री मारहाण केली. रात्रीची वेळ होती, वाद होऊ नये, भांडण होऊ नये म्हणून पी एनं काय रात्री कुणालाही सांगितलं नाही. सकाळी लवकर माझ्याकडे तो आला आणि मला रात्री मारहाण केलेली आहे. आयाज आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते, त्यामध्ये त्यांनी ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं ह्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली. सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो. माझ्या पीए पर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तर ही गोष्ट चांगली नाही. आणि तो दलित समाजाचा माझा पीए आहे, तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार. त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली, एकेकाला ताणून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे, पुन्हा आज सांगतो. अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुस्काडीत मारले. ही वस्तुस्थिती आहे.
नाकारत नाही. आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या पी एल आयने मारहाण केलेली आहे. आमची फिर्याद दाखल एक अर्ध्या पाऊण तासात आम्ही करतोय. वाद वाढू नयेत, गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांघरून घालायचा प्रयत्न केला, पण काही भंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय. तेव्हा आम्ही या भूमिका निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे.